नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण सिल्लोड या ठिकाणी आपण ताईकडनं आपल्या व्हरायटीबद्दल माहिती जाणून घेणार आहे. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा.
उषा लक्ष्मण वाडेकर.
ओके. तुम्ही आता जी व्हरायटी जी लावली त्या व्हरायटीचं नाव काय?
वैशाली.
ओके. तर आता हा कितवा तोडा चालू आहे तुमचा?
तिसरा तोडा.
तिसरा तोडा चालू आहे, बरोबर.
हो.
तर आतापर्यंत किती महिने झाले या व्हरायटीला लागवड करून?
3 महिने झाले.
3 महिने पूर्ण झाले, बरोबर.
हो.
आता तुम्ही ह्या व्हरायटीबरोबर दुसरी पण व्हरायटी लावलेली, तिची परिस्थिती कशी ताई?
हो, लावली. ती पूर्ण खराब झाली आणि ही चांगली आहे.
हां, आज तारीख आहे 25 ऑगस्ट 2024, बरोबर.
हां.
तर आणि तोडायला कशी ही मिरची?
तोडायला छान आहे ती आणि यायला पण छान आहे.
ओके. आणि तिखटपणा कसा आहे सगळ्यात महत्त्वाचा?
एकदम तिखटपणा, सगळ्यात जास्त मिरची तिखट आहे.
तिखट आहे ना सगळ्यात जास्त.
हो.
आणि याआधी तुम्ही दुसऱ्या व्हरायटी पण म्हणजे तोडायला जात होते, तिच्यामध्ये तोडायला आणि हिच्यामध्ये तोडायला कसं म्हणजे तुम्हाला बदल?
हां, तोडायला ही मिरची सोपी पण आहे तोडायला आणि यायला पण छान आहे.
हां ना. आणि व्हायरसच्या बाबतीत कशी?
व्हायरसच्या बाबतीत तर नंबर एक आहे. virus तर जास्त आलाच नाही तिच्यावर.
virus तर नाहीच आहे तिच्यात.
virus जास्त आला नाही ना?
नाही.
तुम्ही आता आता तुमच्याबरोबर बाकीच्यांनी पण मिरच्या लावल्या असतील, बरोबर?
हो, लावलेलं आहे. बाकीच्यांची सगळ्यांची उपटून टाकलेले आहे किंवा कोणी उपटून टाकल्या, कोणी खराब झाल्या, कोणाची आहे, कोणी खराब झाल्या म्हणून ते म्हणाले की आमची मिरची आम्ही उपटून टाकतो, पण आम्ही तुमची मिरची होती नाही वैशाली तर आम्ही ठेवली.
ते त्यांची परिस्थिती कशी? हां हां.
आम्हाला वाटलं सरांनी सांगितलेलं आहे बा तू मिरची चांगली येईन ताई. यांना सांगितलं तर साहेब तुम्ही मिरचीची निगराणी करा चांगली.
तुम्हाला जे मार्गदर्शन करतोय मी, वेळोवेळी फोन करतोय, हे कोणी दुसऱ्या कंपनीवाले करू शकतो तुम्हाला एवढं मार्गदर्शन?
नाही, कोणीच नाही.
नाही, तुम्ही आमचे नेहमी फोन उचलत्या आणि सांगते आम्हाला का ताई तुमची मिरची कशी आहे, काय आहे, कशी, तिला कोणतं औषध वापरायचं, काय वापरायचं, तुम्ही नेहमी सांगत राहते आम्हाला.
<laughs> हां हां. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एक सांगा, बियाणं तर रोपं कुणाला कुठून पण भेटेल, मार्गदर्शन महत्त्वाचं आहे का नाही मिरचीला?
मार्गदर्शन महत्वाचं आहे. बियाणे कुठून भेटतं, रोप आपण कुठून बी आणू शकतो, पण मार्गदर्शन महत्वाचं आहे.
हां, तर हे बघ, लालची क्वालिटी आहे बघ, लालची क्वालिटी कशी?
लयच भारी आहे ती.
एकदम छान आहे.
एकदम छान आहे ना?
हो.
तर तुम्ही तुमच्यासारख्या ताई ज्या मंडळी आहेत त्यांना काय काय सांगू शकता तुम्ही मिरची लावायच्या बद्दल? ही मिरची लावली पाहिजे का नाही?
लावली पाहिजे ना, खूपच छान मिरची.
खूपच छान मिरची आहे ना, आणि तोडायला पण एकदम सोपी.
हो, एकदम सोपी तोडायला. हे बघा ना किती छान तोडले जाते, तोडले पाहिजे.
हे बघा शेतकरी बांधव, तुम्ही बघू शकता f1 vaishali एकदम सोपी, अशी फांट्या तुटत नाही ना?
नाही, फांटी पण तुटत नाही आणि तोडायला पण खूप छान आहे.
हे बघा, एकदम सुंदर अशी मिरची हे बघू शकता तुम्ही. कृषी तंत्र सीड या कंपनीची व्हरायटी f1 vaishali. ताई, तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.